नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या घडामोडी.
पण गावोगाव वाघ प्रतिष्ठानला खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद मिळतोय. खरं तर बघायला गेलं तर हे जे हे जे काही तुम्ही आता इथे प्रेक्षक बघताय, आता जवळजवळ नऊची वेळ झाली आहे, नऊ वाजलेत. उत्तमराव वाघ प्रतिष्ठान हे गावोगाव आज संध्याकाळी दहा वाजता आहेत, नऊ वाजता आहेत, तरीही गावगाव पोहोचतंय. त्याचं कारण आहे उत्तमराव वाघ हे काही उपाशी मरणार आहेत याच्यासाठी हे आज इथं येत नाही आहेत. तर यांचं असंच म्हणणं आहे की आता गरिबाचा विकास म्हणजेच माझा विकास आहे. आतापर्यंत गेल्या तीन वर्षापासून उत्तमराव वाघ प्रतिष्ठान हे जनतेसाठी काम करत आहे, स्वखर्चातून काम करत आहे, अडल्या नडण्याला मदत करत आहे. खरं तर बघायला गेलं तर या माणुसकीचं दर्शनही आपण गेल्या तीन वर्षापासून पाहतोय. त्याच संदर्भामध्ये इथं काही जनता आहे, त्या जनतेच्याही आपण प्रतिक्रिया घेणार होतो. त्या हम्म.
हाय.
यावेळेस उत्तमराव वाघ यांच्या पाठीशी आहेत का?
समजा गाव आहे, आम्ही तर आहोत, समजा गाव माग आहे.
हा हा बरं बरं
वाघ साहेब कसं आहे माहिती आहे का, जन जनतेचं काही बी काम असो, जनतेसाठी आपलं फोन केले की साहेब काम करणार आहेत.
बरं.
बरं, आतापर्यंत आमदार झाले, कुणी आरक्षणाचा मुद्दा मांडला, कुणी शेतकऱ्याचा मुद्दा मांडला, वाघ साहेबाला फोन केले, वाघ साहेब आपले काम करू शकणार आहेत.
हम्म.
आणि आपल्याला वाघ साहेबाला आपल्याला भावी आमदार आपल्याला करायचे.
आपलं आपलं काय मत आहे?
आम्ही पाठीशी आहोत. गोरगरीब जनतेसाठी चांगले आहेत.
बरं.
मी गणेश बेलापुरे बोलतो. त्यांनी वाघ साहेबांना सगळं गोरगरिबाचं सगळं काम करावं, त्यांच्या पाठीशी मी आता बी उद्या गोरगरिबाला त्रास होईल.
विठ्ठल जाधव गारोळा इथून आलो आहे उत्तमराव वाघ साहेबाच्या कार्यक्रमासाठी. ऐकून होतो मी उत्तमराव वाघ साहेबाचं कार्य, पण आज प्रत्यक्ष बघितल्यामुळं मला वाटतं की उत्तमराव वाघ सारखे आमदार होणं काळाची गरज आहे.
बर.
का तर आजपर्यंत झाले मोठे झाले, बलाढ्य झाले, पण गोरगरिबाचं काम करणारा एकमेव आमदार म्हणजे उत्तम वाघ.
म्हणजे यावेळेस सामान्य पूर्ण माणूस उत्तमराव वाघ यांच्या पाठी.
वाघ हा.
बर. आपलं काय मत आहे?
मी मूळचा रहिवासी घारोगावचा आहे. माझं इंजिनिअरिंग कंप्लीट आहे. मी पुण्याला जॉब करतो, पण तो जॉब सोडून मला इथं यावं लागलं. त्याचं कारण एकच आहे की मराठ्याला आरक्षण नाही किंवा मराठ्याला कुठल्या सुविधा नाहीत. त्यामुळं परिवर्तन घेऊन येण्याचा एकच आपला पर्याय की वाघसाहेब आहेत. वाघसाहेबाशिवाय आपला पर्याय नाही. आणि ह्यावेळेस आपल्याला एक वेळेस आपल्या चाकूर तालुक्यासाठी एक एकमेव पर्याय फक्त वाघसाहेब आहेत. एवढे वेळेस एक आपल्याला प्रत्येकाला आपण चान्स दिला आहे, पण ह्यावेळेस आपल्याला वाघसाहेबाला शंभर टक्के सगळ्या गावाच्या वतीनं, माझ्या गावाच्या वतीनं, सगळ्या तालुक्याच्या वतीनं मी साहेबाला मी आश्वासन देतो की ह्यावेळेस सर्वांनी मिळून आपल्याला साहेबाला निवडून देतील आणि शंभर टक्के सर्वजण पाठीमागे राहतील.
सर आज ऐका, आजपर्यंत सर आमदार झाले, सर आजपर्यंत आमदार झाले अहमदपूर तालुक्यात, पण एक वेळेस तरी चाकूर तालुक्याला न्याय.
मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ. तुम्ही आज जनतेचा कौल बघता, मी लोकाला समजावून, जनतेला समजावून सांगत आहे की बाबा खरंच आपल्या मतदारसंघामध्ये गोरगरीब आमदार, खासदार, कोणतेही उच्च पद जे असतील तर तुम्हाला सुद्धा आता लढा करावा लागेल की तेच तेच लोक पुन्हा पुन्हा मंत्रिमंडळामध्ये आमदार खासदार राहतात, पण आपल्या गोरगरिबाने आमदार व्हायचं नाही का? मला आमदार गोरगरीब होऊ शकतो हे दोन हजार चोवीसला दाखवून द्यायचे आहे की गोरगरीब घरचे पोरं आमदार होऊ शकतात. मला जिथं विरोध झाला मी अगोदर तिथं सांगत असतो की त्या गावची अगोदर यंत्रणा लावा. लोकशाहीमध्ये आपण जर चोरी डाका केला तर भ्यायची गरज आहे, लोकशाहीमध्ये कुणाला भ्यायची गरज नाही. मी आज ओपन एकटा फिरत आहे, माझ्या पाठीमागे काही संरक्षण नाही, माझा बाप काही आमदार नाही, माझा बाप काही मंत्री नाही, पण मी जनतेला समजावून सांगत आहे की बाबा आपले लेकरं बाळं उद्या उच्च पदावर बसायचे असतील तर तुम्हाला सुद्धा विचार करावा लागेल की आपले गोरगरीब लोक निवडून द्यावं लागतील तुम्हाला, विचाराचे लोक. मी तुम्हाला म्हणणार नाही एखादी माणूस काहीतरी काळा बेरा आहे आणि त्यांच्या पाठीमागे राहावा, पण विचाराचे माणसं, समाजाची से सेवा करणारे माणसं, समाजासाठी, शेतकऱ्यासाठी, वंचित दलित बंधूसाठी काम करणारे लोक ह्यांना निवडून द्यायला पाहिजे. हे माझी महत्वाकांक्षा आहे. बहीण योजना आणली, मी तुमचं अभिनंदन कर अभिनंदन करतो पूर्ण शेतकऱ्याच्या वतीनं, गावकऱ्याच्या वतीनं, महिलाच्या वतीनं. पण मला म्हणायचे आहे की बाबा तुम्ही जे हे लाडकी बहीण योजना आणली, आत्ता ह्या तीनच महिन्यात का आणली? जर तुम्हाला खरंच तुमच्या बहिणीचं कल्याण करायचं असेल आणि तुम्हाला बहीण तुमची सक्षम राहावं असेल तर पाच वर्षाचं त्यांना जे वर्षाला अठरा हजार रुपये होतात ते नव्वद हजार रुपये त्यांच्या अकाउंटला जमा करा. पण साहेब हे करत नाहीत. लोकांची दिशाभूल करायचं, लोकाला जायचं एका दिशेला, दाखवायचा एक दिशा, हे लोकाला आता कळून चुकलेलं आहे. मी गावोगावी प्रचार करत आहे, मला भरपूर तगडा विरोध करत आहेत. गावात गेले की कार्यकर्ते फोडणे, तुला काम देतो म्हणणे, तू तिकडे जाऊ नको म्हणणे. पण मी सांगतो किती लोकाला तुम्ही काम देणार? या जनतेला काम देणार का सगळ्या चार लाख पाच लाख लोकाला? नाही. तर तुम्हाला हेच सांगायचे आहे की जेव्हा गरीब माणूस, गरीब जनता पेटून उठते तेव्हा भल्या भल्याला डोकं टेकवावं लागतंय आणि ते तुम्हाला दोन हजार चोवीसला दिसून येईल जनतेचा प्रभाव काय असतो आणि जनता एकदा पेटल्यानंतर काय होतं हे तुम्हाला दोन हजार चोवीसला कळेल.
म्हणजे
मी कुण्याही गावात गेलं, आज माझ्या एकशे साठ जबा सभा झाल्या, दोन लाख पंचावन्न हजार लोकां जनतेने मा पक्षप्रवेश केला, पण माझा हे जनताच सगळे संरक्षण करतात. या माझ्या सभेमध्ये भांडण नाही, तंटा नाही. ह्याचं कारण म्हणजे जनतेला सुद्धा मान्य आहे की गोरगरीब घरचा माणूस आमदार व्हायला पाहिजे, ते कोणत्याही जातीचा असो. आणि मी जातीचं राजकारण करणारा मनुष्य नाही. मी प्रत्येक सभेत सांगत असतो, बाबा तुम्हाला मतदान करा किंवा न करा, मी जातीचं राजकारण करणार नाही. मला तुम्ही निवडून द्या किंवा न द्या, मी अठरा पगड जातीचं राजकारण करणार, समाजसेवा करणार, हे माझे उद्देश आहेत.
उत्तमराव वाघ साहेब आपल्या जनतेचे कल्याण करणार आहेत म्हणून सभा चालू आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
हा, त्या आपल्याला त्यांच्याशिवाय पर्याय नाही.
यावेळेस उत्तमराव वाघच का?
हा, ह्या वेळेस उत्तमराव वाघच पाहिजेत. किती वाऱ्या द्यायचे, कि- किती वाऱ्या त्यांनाच, ह्याचं काही आहे का नाही?
हा,
आपल्याला उत्तमराव वाघच पाहिजे आणि परिवर्तन याने बदलून टाकणार आहेत. गरिबाचे काम करणारे माणसं आहेत. मला उत्तमराव वाघ शिवाय काहीच पर्याय नाही.
दुसरं कोणालाच नाही का?
काहीच नाही, कुणालाच नाही.
फक्त उत्तमराव वाघ.
बस, एकमेव उत्तमराव वाघ साहेब.